प्रथा परंपरेनुसार मानकरी मुस्तारे यांच्या घरी बुधवारी शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त भक्तिमय वातावरणात 5 दिवसांसाठी दिवे लावण्यात आले.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर यात्रा सोहळ्याच्या मानकऱ्यांच्या घरी बुधवारी 8 जानेवारी रोजी प्रथा परंपरेनुसार शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या नावे 5 दिवसांसाठी दिवे लावण्यात आले. उत्तर कसबा इथले मानकरी मुस्तारे यांच्या घरीही रूढी परंपरेनुसार भक्तिमय वातावरणात 5 दिवसांसाठी दिवे लावण्यात येऊन आरती करण्यात आली. यावेळी यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी संजय हिरेहब्बू यांची पाद्यपूजा करण्यात येऊन आहेर करण्यात आला आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी मल्लीनाथ मुस्तारे, बाळासाहेब मुस्तारे, आनंद मुस्तारे, सागर मुस्तारे, महादेवी मुस्तारे, विजया मुस्तारे, सुनंदा मुस्तारे, संगीता मुस्तारे, अश्विनी मुस्तारे यांची उपस्थिती होती. यावेळी मल्लीनाथ मुस्तारे यांनी याविषयी अधिक माहिती दिली आणि दिनांक 12 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या यात्रा सोहळ्यानिमित्त तमाम भक्तगणांना मुस्तारे परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या.